मित्रांनो, आता तुम्हाला हे पिवळं धोतर दिसत आहे, पण आता फक्त बघा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. <clears throat> आपण आत्ता चाललेलो आहे चिपळूणचा महाराजा मंडपामध्ये जातो आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट आहे ती तुम्हाला सांगायची, ती काय आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या टायटल आणि थंबनेलमधून समजलं असेलच, पण आता जातोय तिकडे आणि भेटतो तुम्हाला डायरेक्ट तिकडे. चला तर मित्रांनो, आपण आता आहोत चिंचनाक्यामध्ये आणि चिंचनाक्यामध्ये दरवर्षी एकच कमान लागते. तिथं तुम्ही शेखर सरांची जी कमान आहे ती एकच कमान लागते, पण ही कमान जी सार्वजनिक चिपळूणचा महाराजा गणेशोत्सव मंडळ छत्रपती शिवाजी महाराज आहेत मध्ये आणि साईडला मावळे आहेत, ते बघू शकता. ही कमान लावण्यामागचं जे कारण आहे ना, हे मी तुम्हाला थोड्या वेळात सांगणारच आहे. काही असणार त्याची एक छोटी झलक तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळातच. तर तात्पुरतं आपण आज जाऊया आणि मंडपात आपले जे सर्व मित्रमंडळी आहेत त्यांना भेट देऊया आणि भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. चला तर मित्रांनो, व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये तुम्हाला दाखवलं मी चिंचनाक्यामध्ये होतो, ती कमान कशासाठी होती त्याची एक छोटीशी झलक तुम्हाला मी दाखवलीच आहे. ती व्हिडिओ कशी वाटली, तसाच एक वेगळा असा अनुभव चिपळूणमध्ये प्रथमच आपल्याला बघायला भेटणार आहे आणि तो अनंत चतुर्थीच्या दिवशी बघायला भेटणार आहे. ती झलक बघण्यासाठी नक्की तुम्ही इथे सज्ज व्हा आणि इथनं जे सर्व हार वगैरे लागणार आहे आणि तिथलं जे माहोल असणार आहे ना, तो एकदम भारी असणार आहे. मित्रांनो चिंचनाक्यानं पुढे आलेलो आहे आपण आणि आता आपण चालू आहे वडनाक्याच्या दिशेने. इथे पण बघू शकता कशा प्रकारे लाईटिंग केली आहे, एकदम सुंदर प्रकारे लाईटिंग केलेली आहे. आणि <clears throat> मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशा भारी भारी व्हिडिओ तुम्हाला आपल्या या चॅनलवरती बघायला भेटणार आहेत. <clears throat> मित्रांनो, या साईडने आपण आलो तर आपला रस्ता जो आहे तो चिंचनाक्याने येतो. आपण आता वडनाक्यामध्ये आहे आणि इथली जी वॉर्म लाईट आहे ना ती पण बघू शकता कशा प्रकारे एकदम सुंदर दिसते. आणि इथनंच आपण आता जातोय मंडपामध्ये आतमध्ये, तर जाऊया आणि चिपळूणच्या महाराजाचं दर्शन घेऊया. चला. तर मित्रांनो, मागे थोडं काम चालू आहे त्यामुळे आपण पुढे आलेलो आहे आणि उद्याची पूजेची तयारी चालू आहे. आणि हे बघा, बघू शकता जर्नी निखिल पण आहे, राहुल बॉय आहे आणि इकडे 300 इडल्यांचा कार्यक्रम आहे. आयुष पण आलेला आहे, इडल्यांवर जोर मारणार आहे. चला चला, खोटं खोटं बोलायचं नाही.
मी केलं ते.
याच्याने 150 रुपये घ्या.
ह्याच्यावर विश्वास ठेवू नका. जाऊ दे आता माझ्या तोंडात खोटं बोलायचं नाही.
खोटं खोटं
खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
20 इटल्यांचे मालक आहेत.
आणि 50-50 इटल्यांचं
कॉपी करायची नाही.
चिपळूण आर्टिस्टचे मानकरी 90 इटल्यांचे मानकरी आलेले आहेत. यश गोडेकर सोबत स्वस्तिक 40, फक्त फक्त आणि फक्त 40. सिद्धू चौकशी आहे बघ,
एक नंबर,
एक नंबर आहे.
खोट बोलायचं नाही,
अजिबात नाही, अजिबात नाही. आपले मित्र कोणी केला नाही निखिल त्रिलोक साडविलकर.
कॉपी करायची
एक नंबर चव आहे. आम्ही पण टेस्ट घेतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. चला एन्जॉय. पुण्यातनं खास डेकोरेशन मास्टर आमचे रोहन पार्टीवाले दादा यांचा हातभार लागत आहे आणि राहुल बॉय आणि सिद्धेश गुरव सोबत अक्षय चव्हाण मुंबईतनं खास आलेले आहेत.
लग्न झाले नाहीत.
हां, म्हणजे पुढच्या वर्षी जोरात एकदम होणार आहे कार्यक्रम. रोहन सर्वात खुश मुलगा लग्नाचं नाव घेतल्यावरच. मित्रांनो, आत्ता तुम्हाला हे पिवळं धोतर दिसत आहे, पण आत्ता फक्त बघा. मित्रांनो, मगाशी बघितलं की कशा प्रकारे पितांबर होतं आणि आत्ता बघा पिवळं होतं, आता पांढरं झालेलं आहे. आणि जो म्हणजे रूप दिसतंय ना गणपती बाप्पाचा, एकदम सुंदर दिसत आहे. बघू शकता आता बघा, बाकी इथे साफसफाई चालू आहे. उद्या पूजा आहे, त्यामुळे त्याची सगळी तयारी चालू आहे. त्यामुळे आता सगळे पोरं आवडत आहेत. रात्रीचे वाजलेत साधारण 2:30 वाजलेत, तरी अजून कामं चालूच आहेत बऱ्यापैकी. त्यामुळे बघूया, बाहेरची पण तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे तयारी असणार आहे. आणि आज सेकंड लास्ट दिवस आहे मंडपातला, उद्या लास्ट दिवस असणार आहे, तो पण आपल्याला अनुभवायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टमध्ये नक्की बघा. चला. तर मित्रांनो, मगाशी बघितलं कशा वगैरे मजा मस्ती चालू होती सर्व कार्यकर्त्यांची. तर आपण आता इथे जर्नी विथ निखिल आहे, त्याला विचारूया की कसा होता त्याचा 11 दिवसाचा अनुभव आणि आज सेकंड लास्ट दिवस आहे आणि उद्या लास्ट, परवा लास्ट दिवस असणार आहे, तर ते पण आपण जाणून घेऊ त्याच्याकडे. तर चला भेटूया त्याला. निखिल, काय सांगशील?
आता वाजले रात्रीचे, रात्रीचे नाही, पहाटेचे 4 वाजले. पण म्हणजे 2 दिवस 3 दिवस झोपलो नाही, उद्याची एक शेवटची रात्र जागरणाची आहे. आज झोप पाहिजे, उद्या पूर्ण रात्र जागरण आहे. पण आज आपण महाराजाचा पितांबर चेंज केलं आणि बघतच राहावं असं वाटतंय. म्हणजे ते पाणीदार डोळे, नवीन नेसवलेलं पितांबर, त्याच्यावर गुलाबाचा आणि अस्तरचा हार, म्हणजे फार विलोभनीय असं दृश्य दिसतंय, फार सुंदर वाटतंय. आणि जसं तू बोललास की कसं वाटतंय मागचे 10 दिवस, 11 दिवस आले, 9 दिवस झाले, आजचा 10वा दिवस लागला. म्हणजे आनंद तर तेवढाच होतोय, पण दुःखही तेवढंच वाटतंय की आता आपला बाप्पा जाणार. वेगळंच फिलिंग आहे, नाही शब्दात सांगू शकत. हा म्हणजे आपण आगमनाला जेवढे उत्सुक असतो ना तेवढेच विसर्जनाला देखील असतो. पण विसर्जनात आनंदात सुद्धा एक मनाला चटका लावून जाणारा क्षण असतो. तो काहीसा हळूहळू जाणवायला लागलाय की आता उद्याचा दिवस फक्त बाप्पा आपल्यासोबत राहणार आहे आणि परवा विसर्जन होणार आहे. पुन्हा एकदा आपण वाट पाहूच बाप्पाची वर्षभरात.
तर मित्रांनो, माझ्या पाठी जी लाईटिंग बघतायत, आज शेवटचा दिवस असेल. उद्या रात्री सर्व काढायला चालू होणार आहे. ही पण कमान जी बघताय सकसची, आतमधलं पण जे आहे ते सर्व काढायला चालू होणार आहे. समोरची पण कमान काढायला चालू होणार आहे आणि उद्या रात्रीनंतर सगळं असं मोकळं व्हायला लागणार आहे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ मला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला.